नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. जवळपास साडेचार वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. काही दिवसापूर्वीच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता या मालिकेतील बरेचसे कलाकार हे नवनवीन प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेत अक्षय गुरव या अभिनेत्रीने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. आई कुठे काय करते या मालिकेनंतर ती फारशी मालिका विश्वात दिसली नाही, पण आता ती लवकरच सन मराठीच्या आदिशक्ती या लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तिच्या एंट्रीबाबतची एक पोस्ट तिने सोशल मीडियावर शेअर केली आहे. आदिशक्ती या मालिकेत नवीन संकट घेऊन ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आदिशक्ती ही मालिका रोज रात्री नऊ वाजता सन मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर सन मराठीवरील आदिशक्ती या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे, यासोबतच सन मराठीच्या मालिका तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.